नमस्कार मित्रांनो, मी डावजर प्रशांत आपलं स्वागत करतो भुजलधारावर. मित्रांनो, हा एकाच प्लॉटवरील 2 नंबरचा पॉईंट आहे. ह्याच्या आधी मागील आठवड्यात मी एक एअर पासचा व्हिडिओ टाकलेला होता. मला वाटलं होतं की त्या बोरमध्ये एअर पास झालेला नसावा, परंतु पाण्याच्या कमतरतेमुळे तिथे चिखलाचे खाली गोळे बनल्यामुळे बोरिंग करणाऱ्यांनी तो बोरवेल खाली नेलेला नसावा असं माझं मत होतं. परंतु मित्रांनो, मी दिलेल्या पॉईंटवर काल बोरिंग होत असताना त्यातून प्रेशर दिल्यावर 100 फुटाला त्यातूनही एअर पास झालेला आहे आणि त्या जुन्या बोरमधून पाणी फार प्रेशरनं वर उडत होतं. मित्रांनो, एअर पास होऊ नये म्हणून दोन्ही बोरवेल पॉईंटची धार एक येऊ नये म्हणून पूर्ण काळजी घेऊन देखील सुद्धा या borewell point मधून एयर पास झालेला आहे. मी डावजर प्रशांत आपलं स्वागत करतो. आज आपण आलोय चाकण इथे. आज हा तिसरा पॉईंट असेल माझ्या मते.
चौथा.
सगळे मित्रच आहेत. आपला 100% प्रयत्न झाले, म्हणजे 99% प्रयत्न, 1% नशिबावर आपण त्यांचं सोडले. तर हा पण पॉईंट मला चांगला दाखवलेला आहे आणि प्रयत्नात आपण कुठं म्हणजे कसूर केलेली नाही. तर मित्रांनो, हा पण पॉईंट मला 1 इंचाच्या आसपासचा किंवा थोडासा वर जास्त दाखवतोय. 1% फक्त नशीब मिळालं तर 100% इथं पाणीच वाहताना दिसणार आहे. आणि पुन्हा 400 ते 450ची तयारी ठेवायला लागणार आहे. आणि बोर कधी?
आता पुढच्या शनिवार रविवारमध्ये सुट्टीच्या दिवशी.
पुढच्या शनिवार रविवारी बोर होईल. आणि हा बोर केला तर रिबोर माझ्या मते होऊन जाईल, परंतु आता त्यातले दारा ड्राय दाखवायला लागलेलं आहे. आत्ताच्या कंडिशनला तर यात पाणी दाखवते, कदाचित हे सुद्धा मारल्यावर ड्राय दिसू शकते. जोपर्यंत त्या धारेत पाणी आहे तोपर्यंत आपल्याला दाखवते, परंतु पॉईंट हा त्याच्यापेक्षा चांगला राहील याची खात्री मी यांना देऊ शकतो. कारण याची पण एक धार आटलेलीच आहे. आता 2 धारा चालू आहेत, जवळपास 1-1 इंचापर्यंतच्या धारा आहेत, पण आपण जास्त पाणी सांगत नाही आहे. आणि जेवढं म्हणजे 3 धारा तुटेपर्यंत तेवढ्या खोलीपर्यंत जाणं पण गरजेचं असते. 3 धारा जर तुटल्या, आता सध्या जरी ड्राय निघाल्या तरी काही विषय नाही. बिंदास मोटर टाकून एक टँकर पाणी सोडून त्यांनी पुढच्या वर्षी डायरेक्ट उपसा चालू केला तरी चालेल. आत्ताच्या कंडिशनला पाणी निघण्याची तर दाट चान्सेस आहेतच, पण ठीक आहे, जर नाही निघालं तरचा विषय आत्ताच सांगितलेला आहे. त्यात सुद्धा त्यांनी एक टँकर पाणी सोडून ट्राय करायला हरकत नाही, परंतु पाण्याच्या धारा ड्राय आहेत, त्यामुळं कदाचित त्यात पाणी निघण्याचे चान्सेस आता नाही.
मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पुढच्या आठवड्यात माझ्या मते यांनी व्हिडिओ दिल्यावर, तोपर्यंत पूर्ण हा व्हिडिओ येणार नाही. या व्हिडिओला जवळपास एक आठवडा जाईल. आज तारीख आहे 8/3/2025.
8. आज 9 तारीख.
हां, एक 20 तारखेच्या आसपास हा व्हिडिओ पूर्ण तुम्हाला मिळून जाईल.
9 तारीख.
धन्यवाद. हा नवीन पॉईंट बघतोय, दोन्ही बोरवेलमध्ये एयर पास चेक गरजेचं कारण बोर
वेगळाच प्रकार झाला. हा ना.
जमिनी
इकडं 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 मोठे करा.
2.